नमस्कार मित्रांनो, Rukminis Recipe मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत flower chi sukki bhaji. चला तर मग सुरू करूया. इथे मी फ्लावर स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायचं आहे. मटर आणि कट केलेली फ्लावर टाकून घ्यायची आहे. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी न घालता 2 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 वाटी गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
परत यावरती झाकण ठेवून याला एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढून घ्यायचं आहे. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अगोदर पण टाकून घेतली होती, त्यामुळे मी इथं थोडीशीच टाकत आहे. आणि परत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. नेहमी आनंदी रहा, खात रहा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.